आतापर्यंत किती माल हार्वेस्ट झाला तुमचा?
मार आता दहा टनापर्यंत गेले.
दहा टन गेलाय.
दहा टन हां.
सरासरी रेट काय मिळाला तुम्हाला आतापर्यंत?
रेट आता पंचवीस ते तीस रुपयापर्यंत बाजार भेटले.
नमस्कार,
नमस्कार,
आपलं नाव काय,
माझे नाव Vinod Appaso Shinde, राहणार मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर काय आपला?
मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदतीस छप्पन्न पंचेचाळीस.
आज आपण आलो आहे विनोद शिंदे यांच्या प्लॉटवरती. मुरुम येथील प्लॉट आहे हा, फलटण तालुक्यातील. ह्यांनी लागवड लागवडीपासून कशा पद्धतीने ECOALA ॲग्रोचं ट्रीटमेंट घेतलं आहे आणि ECOALA ॲग्रोचं ट्रीटमेंट घेतल्यामुळे काय फायदा झाला आहे. हा ओपनचा वांग्याचा प्लॉट आहे त्यांचा, तर ते आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील. लागवड कधी केली, लागवडीपासून कशा पद्धतीने त्यांनी ट्रीटमेंट केलं आणि आतापर्यंत किडका माल म्हणजे ह्या वांग्याला सगळ्यात जास्त किडीचा प्रॉब्लेम असतो आणि देठ खराब होणं, तर मला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं की बाबा इकोलाचं ट्रीटमेंट घेतल्यामुळे त्यांचा माल किती खराब निघाला आणि आता आपण ब व्हिडिओमध्ये पाहणारच आहे की त्यांच्या मालाची क्वालिटी आत्ता पण कशी आहे. तर विनोद शेठ, आपल्याला सांगा की तुम्ही लागवड कधी केली?
लागवड चार तीन मार्चमध्ये, मार्चमध्ये चार तारखेला.
मार्च महिन्यामध्ये. बरं, लागवड केल्यापासून तुम्ही इकोलाचं ट्रीटमेंट घेतलं आहे.
आणि आणि हा लागवड केल्यापासून ECOALA ट्रीटमेंट पहिल्यापासून का इकोरूट इकोरूट गोल्डन सायकाम जुलवा इकोफोर्स बेचाळीस सत्ती या सगळं टोटल इकोलाचं ट्रीटमेंट घेतलेलं, चांगला रिझल्ट भेटले.
आतापर्यंत किती माल हार्वेस्ट झाला तुमचा?
मार आता दहा टनापर्यंत गेले.
दहा टन गेला आहे.
दहा टन हां.
सरासरी रेट काय मिळाला तुम्हाला आतापर्यंत?
रेट आता पंचवीस ते तीस रुपयापर्यंत बाजार भेटले.
बरं, आणि त्याच्यामध्ये आता तुमच्या प्लॉटवरती किडीचा अटॅक कसं काय आहे पहिल्यापासून?
नाही, कीड पहिल्यापासून झिरोच आहे.
झिरोच आहे.
हां, झिरो कीड आहे.
काय कशा पद्धतीने तुम्ही औषधं घेता त्याला?
औषध आता आठवड्यातनं दोन वेळा फवारणी कंपल्सरी, दोन वेळा हो.
दोन वेळा फवारणी करताय आणि ड्रिप ॲप्लिकेशन?
ड्रिप ॲप्लिकेशन दोनदा.
बरं, त्याच्यामध्ये इकोलाची ड्रिपची खतं वापरता का सगळी का?
नाही, सगळं टोटल ट्रीटमेंट इकोलाचीच आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकतोय कशा पद्धतीने विनोद अण्णांनी प्लॉटचं हे केलं आहे. आज आपण चार साडेचार महिन्याचा प्लॉट झाला आहे. या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीने माल आहे आणि तो पण क्लीन आहे. ही कोणती व्हरायटी आहे?
ही जनक आहे, जनक वराठी.
जनक व्हरायटी आहे. अशा पद्धतीने मालाची क्वालिटी आहे. आता काय रेट चालू आहे?
आत्ता रेट वाढले, चाळीस रुपये झालेत.
चाळीस रुपये रेट झाला
आत्ता वाढले चाळीस रुपये, पंधरा दिवस झाले चाळीस रुपये, दोन तोडे गेले चाळीस रुपयानं.
आहे. पाऊस किती दिवसापासून चालू आहे तुमच्याकडं?
पाऊस आता एक महिना झाला चालू आहे.
एक महिना चालू आहे, तरी पण तुम्ही नियोजन मग कसं केलं फवारणीचं? ह्याचं
नाही, फवारणी पाऊस असला काय असलं तरी रेग्युलर शेड्यूल चालूच आहे, चार दिवसाला रेग्युलर शेड्यूल चालू आहे.
रेग्युलर चालूच आहे. त्याचा फायदा काय झाला तुम्हाला?
ते रेग्युलर शेड्यूलचा फायदा एक झाला, झिरो अजिबात टिक नाही आणि पानगळ पानगळ झाली नाही काय नाही. ह्या दिवसात वांग्याला ज्यादा पाऊस झाला की शंभर टक्के पानगळ होती,
पानगळ होती, पा फळावरती टीक येते, त्याच्यानंतर देठ खराब होतो आणि किडीचा तर भयंकर अटॅक होतो.
फळावरती एक देठ खराब होते. कि किडींचा ह्या दिवसात भयंकर अटॅक, शेंडाळी आळ परत फळाळी. आता एवढं क्लायमेट खराब आहे पण आळी पाच टक्केच आहे आळी, झिरो आळी, झिरो आळी.
म्हणजे झिरो, हां झिरो पर्सेंटेजमध्ये.
अख्ख्या तोड्यात एक दोन तीन कॅरेट इथले खराब निघतात.
बरं बरं. आणि आमच्या इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा त्यांनी इकोलाचं ट्रीटमेंट घे घेणं किती गरजेचं आहे का?
नाही, अवश्य घ्यावं, एक नंबर रिझल्ट येतं इकोलाचे.
इकोलाची एक नंबर रिझल्ट.
इकोलाचे एक नंबर रिझल्ट येतं. आम्ही पाच सहा वर्ष झालं इकोलाचं, म्हणजे ज- जसं तुमच्या मार्गदर्शनाखाली कंपनीचं झाले तेव्हापासून इकोलाचं ट्रीटमेंट कंटिन्यू वापरते. पण सगळ्याच पिकाला एक नंबर रिझल्ट येतात. आता टोमॅटो पण शेजारी आहे, सगळ्याचे टोमॅटो उपळून गेले. आपला अजून खोडव्याचा माल चालू आहे, असं आहे ना.
बर, <clears throat> एकदा तुमचे परत नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, Vinod Appaso Shinde, mobile number एकोणऐंशी बहात्तर सदतीस छप्पन्न पंचेचाळीस.
धन्यवाद.